संगमनेर शहर पोलीस स्टेशन हद्दीतील प्रवरा नदीपात्रात चोरून वाळूची वाहतूक करणारा पिकअप स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने वाळूसह ताब्यात घेतलाय. तर या कारवाईत 3,50,000 रुपये किमतीच्या मुद्देमालासह दोन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगरच्या पथकाने अटक केलंय. अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांचं पथक खासगी वाहनाने संगमनेर शहर पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध वाळू वाहतुकीवर कारवाई कामी माहिती घेत असताना पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली. मोईन खुर्शीद हसन शेख हा त्याच्या पांढऱ्या पिकअप वाहनातून मोठ्या पुलाजवळ पुना नाका संगमनेर येथून प्रवरा नदी पात्रात वाळूचा उपसा करून रस्त्यानं शासकीय वाळूची विनापरवाना बेकायदा चोरून वाहतूक करणार आहे. आता गेल्यास आढळून येईल अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने कारवाई कामी अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस स्टाफ खासगी वाहनाने प्रवरा नदीपात्रात मोठ्या पुलाजवळ संगमनेर येथे जाऊन थांबले असता तेथे एका पिकअप वाहनात मजुराच्या साह्यानं शासकीय वाळू उपसा करून भरताना आढळून आले. पोलिसांची खात्री होताच संबंधित ठिकाणी पोलिसांनी छापा टाकला असता संबंधित लेबर हे अंधाराचा फायदा घेत काटवनात पळून गेले. मात्र स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी संबंधित ठिकाणी असलेल्या पिकअपमध्ये बसलेल्या दोघांना ताब्यात घेत चालक मुजम्मिल लियाकत शेख आणि त्याच्या शेजारी बसलेल्या इसमाने स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता चोरून वाळू उपसा करून वाहतूक करत असल्याचं सांगितलं. तर याबाबत शासनाची कोणतीही परवानगी न घेता बेकायदा प्रवरा नदीपात्रात पर्यावरणाला हानी पोहोचेल अशा स्थितीत शासकीय वाळू उपसा करून चोरी करून वाहतूक करताना आढळून आले. यावेळी पोलिसांनी कारवाई करत पांढऱ्या रंगाचा पिकअप आणि वाळू असा एकूण 3,50,000 रुपये किमतीच्या मुद्देमालासह दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. संबंधित दोन आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करून आरोपींना संगमनेर शहर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं असून पुढील तपास पोलीस करतायत. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, संगमनेरचे उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर आणि त्यांच्या पथकानं केली आहे. प्रतिनिधी शफी सय्याद, news today 24, Ahmednagar.